की आपल्याला विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ. तो निधी तर उपलब्ध झालाच नाही, पण जप्तीच्या नोटिसा देऊन त्या ठिकाणी टॅक्स मात्र वसूल करण्याचं काम पुणे महानगरपालिकेने आणि या राज्य सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आज पुण्यातील अवस्था आपण पाहतो, कर्वे रस्त्याने डेक्कन जिमखान्यापर्यंत जर जायचं असेल तर पूर्वी आपण 10-12 मिनिटांमध्ये जायचो किंवा वारजापासून जायचं असेल तर 20 मिनिटांमध्ये जायचो. आज त्याच ठिकाणी जायला तास आणि 1.5 तास लागतो. आज अशा अनेक गोष्टी आहेत की आपण घरातील सिलेंडरचा भाव पाहिला तर तो सिलेंडर सुद्धा आज गृहिणींना आणि कुटुंबाला परवडत नाही. आज 80 कोटी जनता या देशामधील रेशनचं खाती आहे, त्याला कारण वाढती महागाई आहे. आणि इथं मात्र भ्रष्टाचाराने पोखरलेलं सरकार, खोक्याचं सरकार, विकत घेणारं सरकार, म्हणून या सरकारला या ठिकाणी जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि आपण ती जागा दाखवली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणचे उमेदवार सुप्रियाताई सुळेंना संसदरत्न पुरस्कार मिळाला, त्याच्यावर सुद्धा हे भारतीय जनता पार्टीवाले टीका करतात. अरे पण त्या संसदेमध्ये त्यांनी ह्या राज्याचे, ह्या देशाचे प्रश्न मांडले. तुमचे तर पोपट दिवसेंदिवस रोज बडबडत असतात. तो एक तर तोतरा पोपट तर आपल्याला सर्वांना माहिती आहे भारतीय जनता पक्षाचा. तो उद्योग काय करतो, धंदे काय करतो आणि आपण त्याला डोक्यावर घेऊन नाचतो, ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. साधन सुचितेच्या गप्पा मारणाऱ्या भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संपूर्णपणे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये पैशाचा बाजार मांडलेला आहे. कोणत्याही पक्षाचा आमदार असो, खासदार असो, अरे तुमची एवढी ताकद आहे, जगाचं नेतृत्व तुम्ही करायला निघालेला आहात, तर त्या जगाचं नेतृत्व करताना तुम्हाला भीती कशाची वाटतेय? ती भीती का वाटतेय तुम्हाला? मग तुम्ही कशाला इतर पक्षाचे लोकप्रतिनिधी फोडतात? तुम्ही तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उभे करा, त्यांना निवडणुका त्या ठिकाणी लढवायला लावा. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एकच आवाहन करतो, आज ज्या ठिकाणी पाणी टँकर माफिया निर्माण झालेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रश्न संपला पाहिजे. आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो, ह्या मतदारसंघामध्ये, बारामती मतदारसंघामध्ये शिवसेना, आप आणि इतर सर्व मित्र पक्ष, काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचारामध्ये हिरिरीने भाग घेत आहे. त्याचप्रमाणे पुणे शहर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व पक्षाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी भाग घेत आहेत. मावळमध्ये सुद्धा मशाल हे चिन्ह आहे.
शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे त्या ठिकाणी आपले उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांना आपण विजयी करण्याचं काम सर्व मतदार बंधू भगिनींनी करायचं आहे. ही निवडणूक जागृतपणे हाताळायची आहे. आमची तुम्हाला शेवटपर्यंत हीच विनंती राहील की तुमच्या जीवावरच आम्ही आहोत, तुमच्याशिवाय आम्ही नाही आहोत. म्हणून आपल्याला शुभेच्छा देतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मोकाटे साहेब. यानंतर मी खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय श्री काकासाहेब चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपण या ऐतिहासिक क्षणी.